कोथिंबीर जुडी पंचाहत्तर रुपये तर मेथी जुडी पन्नास रुपयांवर पोहोचलेली आहे. Nashik बाजार समितीत आवक घटल्यामुळे बाजार भावावर परिणाम झालाय. पाण्याचा तुटवडा आणि उन्हाच्या तडाख्यानं आवक घटली आहे. कोथिंबीर मेथीसह इतर पालेभाज्या देखील तेजीत आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, कारण सर्वसामान्यांच्या कामाची बातमी आहे. थेट Nashik बाजार समितीतून या महागाईचा आढावा घेतलाय.
मी आता Nashik च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर काही नागरिक भाजी घेण्यासाठी आलेले आहेत. रोज ह्या वेळेला जी भाजीपाला घेण्यासाठी नागरिकांची जी वर्दळ असते ती कमी स्वरूपात पाहायला मिळते आहे. तर ह्या पूर्ण बाजार समितीमध्ये भाजीपाला जो आहे तो मोठ्या प्रमाणात लावलेला असतो, मात्र इथे देखील काही प्रमाणात शुकशुकाट पाहायला आपल्याला मिळतोय. हा सगळा जो परिणाम आहे तो उन्हाच्या तडाख्यामुळे झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय झालंय नेमकी?
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
उष्णतेचा जो आहे तो तडाखा बसला आहे का? काय नेमकी झालंय की जी आवक कमी झाली आहे भाजीपाल्याची?
सध्या उन्हाचा त- तडाखा वाढल्यामुळं सध्या उत्पादन कमी होतं आहे आणि त्याच्यामध्ये माल जास्तीत जास्त खराब होतो आहे. पाण्याचा अभाव असल्यामुळं शेतकरी जास्त म्हणजे त्या मालाला पाणी देऊ शकत नाही.
Nashik तील कोथिंबीर असेल किंवा मेथी असेल किंवा अन्य भाज्या असेल, ज्यात पालक असेल किंवा मिरच्या असतील किंवा इतर पालेभाज्या असतील, त्यांचे भाव देखील दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढले. यामुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला झळ जरी बसली असेल तरी काही शेतकऱ्यांचं मात्र नुकसान झालंय. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.